पुणे पोलीस आयुक्तालयात गुंडांच्या परेडचा पार्ट टू बघायला मिळतोय. अवैध शस्त्र तसंच अंमली पदार्थ प्रकरणातील गुन्हेगारांची आज हजेरी बघायला मिळतेय पोलीस आयुक्तालयात. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अरुण, पुन्हा एकदा पुणे पोलिसांकडून गुंडांची झाडाझडती घेतली जातीये. आज नेमकं कुणा कुणाला बोलावण्यात आलंय?
तसं आपण आत्ता उल्लेख केला तसाच या ठिकाणी know your criminals part two म्हणजे K Y C part two असा आपल्याला याचा उल्लेख किंवा याचं नामकरण करता येईल. काल पुण्यातले अनेक नामचीन गुंड, रेकॉर्डवरचे आरोपी त्यांना इथे पाचारण करण्यात आलं होतं, त्यांना बोलवण्यात आलं होतं. आज पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये गुन्हे शाखेसमोर तिथल्या मैदानावरती वेगवेगळ्या गुन्ह्यांमधले, यात खास करून अवैध धंदे, त्याचप्रमाणे बेकायदा शस्त्र बाळगना बाळगण्याच्या प्रकरणातील आरोपी आणि याशिवाय एन डी पी एस म्हणजे ज्याला आपण अंमली पदार्थ प्रकरणातील आरोपी या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे आणि पोलिसांकडून त्यांचे फॉर्म, त्यांचा बायोडेटा भरून घेतला जाणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ते नेमके आत्ता कुठे राहतात, पत्ता बदललाय काय, त्यांचे कॉन्टॅक्ट्स आत्ता काय आहेत या संबंधीची माहिती आणि याच बरोबरीनं या सगळ्यांना पोलिसांकडून सूचना दिल्या जाणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
काल आपण पाहिलं की पोलिसांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी इथे त्यांना स्पीकरवरनं सगळ्यांना सूचना दिल्या होत्या. काल दोनशे सदुसष्ट लोकांना इथे बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांना पुणे शहरामध्ये कुठल्याच प्रकारची गुंडगिरी, गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही अशा पद्धतीची तंबी दिली होती, सज्जड दम दिला होता, इशारा देण्यात आलेला होता. आज तशाच पद्धतीनं या सगळ्या लोकांना, ज्यामध्ये रेकॉर्डवरचे हे सगळे तरुण आहेत किंवा हे सगळे आरोपी आहेत, तर त्यांना सूचना दिल्या जाणार आहेत आणि या पुढच्या काळामध्ये कुठल्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मग अवैध शस्त्र असू द्यात किंवा अंमली पदार्थ असू द्यात, या यांना इथे आळा बसेल, चाप बसेल यासाठीचे हे सगळे प्रयत्न आहेत आणि त्याची तयारी पोलिसांनी केलेली आहे.
हम्म, हम्म. निश्चित.
प्रत्येक पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यांच्या त्यांच्या हद्दीतील आरोपींना, गुन्हेगारांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत.
नक्कीच. अरुण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.